बिअर बारमध्ये सरकारी धान्य कशाला? इंदापूर येथील एका बारसमोर सरकारी धान्याच्या पिशव्या. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. इंदापूर शहरातील एका बारसमोर चक्क सरकारी धान्याच्या पिशव्या टाकलेला व्हिडिओ आज आम्ही समोर घेऊन आलो आहोत. राशन कार्ड आहे पण राशन धान्य मिळाले नाही. राशन दुकानात दुकानदार उपस्थित नाही. राशन कार्ड आहे, दुकानदार उपस्थित आहे पण दुकानदार वाटपच करत नाही. अशाही बातम्या आपण पाहिल्या आहेत. परंतु इंदापूर शहरात मात्र शासनाच्या वतीने मिळणारे मोफत धान्य चक्क बार हॉटेलमध्ये, तेही किलो दोन किलो नाही तर पिशव्याच पिशव्या. या बारसमोर महाराष्ट्र शासन असं लिहिल्या गेलेल्या व न फोडलेल्या पिशव्या चार व्हिडिओमध्ये व्हायरल होत आहेत. यावरती इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे हे अन्न पुरवठा शाखेतील या अधिकाऱ्यांची चौकशी करतील का? महाराष्ट्र शासनाचे राशन धान्य दुकान चक्क बारमध्ये पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत चक्क राशन गोडाऊनवरून राशन धान्य काळा बाजारात कसे पुरवले जाते, राशन धान्य पुरवठा करणाऱ्या शासकीय हिरव्या कलरच्या गाड्यांचे ड्रायव्हर राशन धान्याची चोरी करून राशन दुकानदारांना कसे गंडवतात, हे पाहायला विसरू नका फक्त महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसवर.